City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भारत माता की जयच्या निनादात खापरखेडा येथे भव्य तिरंगा यात्रा. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात खापरखेडा येथे भव्य तिरंगा यात्रा. आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी केले भव्य तिरंगा यात्रेचे यशस्वी आयोजन. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तान विरोधात भारतीय सैन्याने गाजवलेल्या पराक्रमाच्या सन्मानार्थ खापरखेडा येथे भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी केले होते. यावेळी खापरखेडा नगरी तिरंगामय झाल्याचे चित्र दिसत होते. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात भारत माता की जयच्या निनादात खापरखेडा येथील भव्य तिरंगा यात्रेत हजारो नागरिक तसेच भाजपा व सर्वपक्षीय नेते कार्यकर्ते सामील झाले होते. पाकिस्तानने पहलगाम येथे जो भ्याड हल्ला केला त्यावर भारतीय सैन्याने त्यांना सडेतोड उत्तर दिले. भारतीय सैन्याप्रती आदर व्यक्त करण्यासाठी या तिरंगा यात्रेचे आयोजन केले आहे. भारतीय सैन्याने शौर्य हे वाखाणण्यासारखे असून जगातील सर्वोत्कृष्ट असलेल्या भारतीय सैन्य दलामुळेच आपला भारत देश सुरक्षित आहे, आपण सर्व सुरक्षित आहोत. आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या आवाहनानंतर खापरखेडा येथे सर्वपक्षीय नेते व जनसामान्यांनी जो अभूतपूर्व प्रतिसाद दिला आहे तसाच प्रतिसाद इतर ठिकाणी ग्रामीण भागात सुद्धा दिसायला हवा, जेणेकरून राष्ट्रप्रेमाची भावना आणि भारतीय सैन्याप्रती आदर व्यक्त करता येईल. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात देश प्रगती करत आहे. भारतीय सैन्याने जी मोठी कामगिरी करून दाखवलेली आहे ती अविस्मरणीय आहे. महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सुद्धा यावेळी आपले मत व्यक्त केले. डॉक्टर आशिषराव देशमुख प्रास्ताविक करताना म्हणाले की भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर आपल्या वीर जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, देशभक्तीचा संकल्प घेण्यासाठी आणि नागपूर जिल्ह्याच्या ऐक्याचे दर्शन घडवण्यासाठी या तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या तिरंगा यात्रेत भाजपाचे आमदार चरणसिंग ठाकूर, डॉक्टर राजीव पोद्दार, मनोहर कुंभारे, अशोक थोटे, प्रगती मंडल, भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी सैनिक व हजारोंच्या संख्येने नागपूर जिल्ह्यातील नागरिक तिरंगा झेंडा हातात घेऊन सहभागी झाले होते. या भव्य तिरंगा यात्रेने खापरखेडा व आजूबाजूचा परिसर पादाक्रांत केला. भारत माता की जयच्या घोषणांनी परिसर दुमदुमला. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणेसह तालुका प्रतिनिधी अनुप पठाणे, सावनेर.
सुन ले पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान. सुन ले पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान. सुन ले पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान. भारत माता की जय, भारत माता की जय. सुन ले पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान. सुन ले पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान. भारत माता की जय, भारत माता की.